हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? मस्त राहा आणि स्वस्त राहा. तर आता ह्या टॉपिकवरती ना खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा. तर म्हणलं चला तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले. काय झालं होतं, खुशू झाल्यानंतर ना माझे केस ना खूप जास्त गळत होते आणि काही जणांचे ना असं स्ट्रेसमुळं, जास्त कामामुळे पण केस गळत आहेत. मग खूप जणांना टेन्शन येत असेल की आता काय करावं आणि खूप वेगवेगळे प्रोडक्टही वापरून बघितले. काय झालं, खुशू झाल्यानंतर ना म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर ना खूप जास्त केस गळायला सुरुवात झाली. तर मी वेगवेगळे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली, त्याने तर आणखीन केस गळायला सुरुवात झाली. मग नंतर ना मी थांबवलं की म्हणलं नाही, आपण हा घरगुती उपाय करून पाहावा, मग याचा रिझल्ट येतो की नाही. तर खरंच याचा रिझल्ट येतो. आता मी घरगुती शॅम्पू पण वापरते आणि त्याचबरोबर घरगुती तेलही करून वापरते. फक्त खोबऱ्याचं तेल विकत आणत असते आणि घरगुती उपाय करून ना ते तेल बनवून ठेवते. आता तेच तेल मी तुमच्याबरोबर कसं बनवायचं हे शेअर करणार आहे आणि ते तेल कसं लावायचं, कधी लावायचं हेही तुम्हाला सांगणार आहे एकदम डिटेलमध्ये. त्याने काय होतं, केस गळायची खरंच थांबतात. पहिलं ना मी साधं असं जरी केलं ना तर एवढे मोठे केस येत होते. आता बघा फक्त एक केस निघालेला आहे आणि केस विचरताना पूर्ण माझा कंगवा केसाने भरायचा. मग आत्ता ना ते सगळं थांबलेले, थोडे तर केस गळणारच पण तेवढे केस गळत नाही आहे जेवढे गळायचे. मला ते कंगवा भरल्यानंतर ना खूप जास्त टेन्शन यायचं की मी आता काय करू, इतके माझे केस गळत आहेत. पण हा घरगुती उपाय केल्याने ना केस गळायचे थांबले, एकदम हेल्दी केस झालेले आहेत. आणि आता तुम्हीही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की याचा रिझल्ट येतो की नाही येत. पण मी सांगितल्याप्रमाणेच करा. आता तेल बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे घेतलेले आहे मी खोबऱ्याचं तेल. आता तुम्हाला किती दिवसासाठी तेल बनवायचे त्याच्यानुसार आणि तुमची केस किती आहेत त्याच्यानुसार तुम्ही तेल घ्या. आता हे ना मी 3 ते 4 वेळेस केसांना व्यवस्थित तेल लावून मसाज करता येईल तितकं तेल घेतलेलं आहे. आता ना आपण त्याच्यामध्ये 4 ते 5 जास्वंद टाकणार आहेत. आता ना आपण त्याच्यामध्ये कापूर टाकून घेणार आहेत आणि असाच नाही टाकायचा, बारीक करून कापूर टाकून घ्यायचा आहे. आता ना हे छान उकळून घ्यायचं आहे आणि हे उकळल्यानंतर ना बाकीच्या 2 गोष्टी टाकून घेणार आहेत. इथे बघू शकता छान गरम होईल. हे 3 ते 4 मिनिट बारीक गॅसवरती छान उकळून घ्यायचं आहे. इथे ना 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपलं जे तेल आहे ना त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये 5 व्हिटॅमिन ईच्या गोळ्या टाकायच्या. ह्या व्हिटॅमिन ईच्या गोळ्या तुम्हाला कुठेही मेडिकलमध्ये भेटू शकतात आणि मेन म्हणजे खूप महाग पण नाही आहेत. मग याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
आणि हे झाकून ठेवायचं किंवा व्हिटॅमिन ईची गोळी फोडून जरी टाकली तरी चालतं, पण मी असंच टाकते आणि झाकून ठेवते. आणि तुम्हाला जर गडबड असेल तर फोडून टाका. आणि तुम्ही बघू शकता की व्हिटॅमिन ईची गोळी मेल्ट होत आहे. आता ना आपण याच्यामध्ये हात बुडवू शकतो, इतकंच गरम आहे. आता इतकं गरम असल्यावर आपण सगळ्या शेवटची वस्तू टाकणार आहेत, म्हणजे ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स होते आणि आपल्या केसांना पोषक ठरते. तर आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे ॲलोवेरा. हे ॲलोवेरा मी विकत आणलेलं आहे. तुमच्याकडे ॲलोवेराचं कोरफडीचं झाड असेल तर तुम्ही फ्रेशही काढू शकता. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ना हे न गाळता एका बॉटलमध्ये भरून ठेवायचे, नाहीतर गाळून भरून न गाळता असंच एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की हे कसं लावायचं आणि मसाज कसा करायचा. इथे ना मी तेल घेतलेलं आहे हातावरती, व्यवस्थित दोन्ही हाताला लावायचा आणि अशा पद्धतीने मसाज करायचा. 5 ते 10 मिनिट. जेव्हा जेव्हा तुम्हाला केस धुवायची असतील त्याच्या एक दिवस अगोदर म्हणजे रात्री झोपायच्या अगोदर हे लावून व्यवस्थित मसाज करायचा आणि व्यवस्थित सगळीकडे तेल लागायला हवं, म्हणजे केसाच्या मुळात तेल लागायला हवं. बघा इथे मी असं तेल घेते अशा पद्धतीने. आणि मसाजाची स्टेप पहिली तर असं करायचं मसाज व्यवस्थित. अशा पद्धतीने सगळीकडे तेल लावून आणि केस तेल लावल्यानंतर ना केस विचरायचे नाहीत, तसंच वेणी घालून लबर घालून तसंच झोपायचं आहे. तर अशा पद्धतीने हे तेलाचा वापर करायचा आहे. आणि आठवड्यामध्ये 3 ते 4 वेळेस प्लीज करा, कारण केस तुटायची थांबतात आणि केसांना व्यवस्थित पोषण भेटतं. मला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. चला बाय.